कराडला भटक्या कुत्र्यांचा दोन लहान मुलांवर हल्ला, मोठ्यांनी धाव घेतल्याने मोठी दुर्घटना टळली. भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात कराड नगरपालिका अपयशी, वाढत्या भटक्या कुत्र्यांमुळे कराडकर त्रस्त. तीन वर्षापूर्वी भटक्या कुत्र्याच्या हल्ल्यात एका लहानग्याचा बळी गेल्याची घटना घडली होती. त्यानंतर कराडकरांनी भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी पालिकेकडे केली होती. मात्र भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात कराड पालिका अपयशी ठरल्याचे चित्र नुकतेच पाहायला मिळाले. काल परवा नगर परिषदेच्या परिसरात खेळणाऱ्या दोन लहान मुलांवर भटक्या कुत्र्यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र प्रसंगावधान राखत तेथील जागरूक नागरिकाने तात्काळ धाव घेऊन कुत्र्यांना हटकल्याने मोठी दुर्घटना टळली. या अगोदरही मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात बरेच जण जखमी झाले आहेत. रात्रीच्या वेळी घराबाहेर पडणे मुश्किल बनले आहे. कराड नगर परिषद प्रशासनाने या भटक्या कुत्र्यांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी आता नागरिकांकडून होऊ लागली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.